दुपारी 4 नंतर साहित्य आणलं थोडंसं. आम्हाला हा पडदा आणायचा होता बॅक साईडला लावायला आणि यानंतर हे डेकोरेशन सुजित करत आहे. थोडंसं मी सुद्धा मदत करत आहे त्याला आणि तो करून घेत आहे. बघूया कसं होतं आहे काय. आणि फायनल लुक हा असा आहे. अजून इथं थोडंसं आसन वगैरे हे ठेवायचं राहिलं आहे, तर अजून बऱ्याच गोष्टी यामध्ये ॲड होतील. थोडंसं लायटिंग
भारी डेकोरेशन केले.
एवढं डेकोरेशन करायला सुद्धा जवळजवळ 1 तास लागला, कारण सगळं चिकटपट्ट्या वगैरे लावून ते चिकटवायचं आणि लायटिंग वगैरे लावायचं, सेट करायचं, थोडंसं ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन मग हे सगळं केलं.
नमस्कार सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज गणपतीच्या अगोदरचा दिवस आहे, म्हणजे हरितालिकेचा दिवस आणि सर्वांना हरितालिकेच्या सुद्धा मनापासून शुभेच्छा. आणि छान अशी आमचीसुद्धा गणपती बाप्पा आगमनाची तयारी झालेली आहे. 4:30 नंतर आम्ही थोडंसं पुन्हा बाजारामध्ये गेलेलो, कारण अजून काही गोष्टी आणायच्या राहिलेल्या डेकोरेशनसाठी. तर डेकोरेशन आत्ता झालेलं आहे आणि थोडंसं ओव्हरव्ह्यू तुम्हाला दाखवते. तर दिसत असेल बघा तुम्हाला इथं थोडंसं झालेलं आहे डेकोरेशन. आणि प्रत्येक वर्षीचा माझा तरी अनुभव असा आहे की डेकोरेशन आपण गणपती जोपर्यंत म्हणजे आणायची तयारी होत नाही सकाळी, तोपर्यंत डेकोरेशन कंप्लीट होतच नाही. आणि अजूनसुद्धा वाटते की काहीतरी कंप्लीट नाही आहे, अजून काहीतरी अपुरं आहे असं वाटते. पण बघूया सकाळपर्यंत अजून काय सकाळी चेंज वगैरे झालं तर मग ते पण तुम्हाला दाखवेनच. आत्ता तरी सध्या हे डेकोरेशन असं आहे, तर लांबून तुम्हाला दिसत असेल बघा. आत्ता डेकोरेशन असं आहे आणि सकाळी गणपती बाप्पा बसायच्या अगोदर पण दाखवते, त्यामध्ये जर काही चेंज झाला तर मग ते तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. आज छान असा उपवासाचा दिवस आहे. सकाळपासून मी उपवास केलेला आणि आता उद्या सकाळी गणपती बाप्पांचं आगमन होईल. छान जल्लोषात मस्त असे आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि मी सगळ्या काही गोष्टी गणपती बाप्पांच्या, आम्ही कसा गणपती बसवतो किंवा काय हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपले व्हिडिओ नक्की तुम्ही पहा. आणि गणपती डेकोरेशनचे व्हिडिओ मी आणि लतिका आम्ही दोघींनी जाऊन गणपतीसाठी बऱ्याच काही गोष्टी आणल्या. आता सत्यजितसुद्धा यायला लागला आहे घरी, अजून त्याचं जेवण व्हायचं आहे. आणि छान असं आमचं डेकोरेशन झालं आहे. उद्याचीसुद्धा सकाळपासून सगळी लगबग चालू होईल. गणेश म्हणजे आपण गणपती बसवायचं म्हटलं की सगळ्या गोष्टी असतात बघा. सकाळपासून सगळं आपलं चालू होतं आणि त्या दिवशी थोडीशी गडबड होते नाही म्हटलं तरी. रांगोळी वगैरे काढायला तर अजिबात वेळ मिळत नाही, त्यामुळे मी तरी ना तो तयार साचा आणला आहे आणि त्यानेच त्या पटकन अशी रांगोळी काढून घेणार आहे. आणि बरेचच म्हणजे मुलं गणपती आणायला जातील, त्यानंतर गणपतीची आपण स्थापना करायची, प्राणप्रतिष्ठा करायची, त्यानंतर आरती वगैरे नैवेद्य हे सगळं छान असे गणपती बाप्पांच्या आवडीचे मऊ मऊ छान लुसलुशीत असे मोदक बनवायचे. सगळा काही व्हिडिओ तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करणार आहे. अगदी डिटेलमध्ये रेसिपी वगैरे नाही शेअर करणार, पण जे काही पदार्थ बनतील गणपती बाप्पांसाठी तर ते सगळे मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. गणपतीची मूर्ती शेवटपर्यंत आम्हाला बुक करायची झालीच नाही, कारण आज करू उद्या करू करत ते राहूनच गेलं आणि अगदी गणपती बाप्पा येण्याचं उद्याचा दिवस उजाडतोय आता उद्या. आता रात्रीचे 10 वाजलेत, मी घड्याळाच्या समोरच बसले त्यामुळे वर बघते. तर चला आपला व्हिडिओ उद्याच्याला आता नवीन व्हिडिओ गणपती बाप्पांच्या आगमनाचा येणार आहे. तर हा डेकोरेशनचा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आज मार्केटमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे मोबाईल काढून वगैरे शूट करणं हे नको म्हटलं, कारण खूप रिस्की वाटत होतं मला. कारण कसं बघा चोऱ्या माऱ्या वगैरे होतात आणि मग त्या गोष्टी आपण काही वस्तू घेण्यामध्ये आपलं लक्ष असतं आणि मग ते शूट करायला वगैरे आज मी टाळलं, कारण प्रचंड गर्दी होती बाजारामध्ये. त्यामुळं आज बऱ्याच काही काही गोष्टी आणल्या. आम्हाला गणपती बाप्पांना आसनाच्या पाठीमागे लावायला कापड पण पाहिजे होतं, तर ते आणलं. तो असा पंखा असतो बघा, छान असा पंखा आणला आहे तो. म्हणजे आत्ता जास्त कोणी वापरत नाही, पण मी आणला आहे पंखा, मला आवडतं ते. म्हणजे असं ट्रॅडिशनल लुक पण मिळतो आणि छान वाटतो तो पंखा. आपण थोड्याशा मी काय आठवणी पण सांगेन तुम्हाला. पूर्वी बघा म्हणजे सगळ्यांच्याच लहानपणी, आत्ता कसं झालं आहे प्रत्येक वर्षी थीम आपण बदलतो गणपती बाप्पांच्या डेकोरेशनची. तर पूर्वी असं काही नव्हतं. ज्या काही फुलांच्या माळा, पिवळ्या लाल फुलांच्या, कागदी फुलांच्या त्या माळा किंवा जे पंखे असायचे असे रंगीबेरंगी, ते असं फूल व्हायचं आणि खाली ग्लासमध्ये तांदूळ किंवा गहू काहीतरी ठेवायचं, त्यामध्ये तो पंखा खोचायचा आणि बरोबर गणपती बाप्पांच्या पाठीमागच्या साईडला तो ग्लास ठेवला जायचा आणि गणपती म्हणजे आसनस्थ व्हायचे. तर तो पंखा ना आम्ही वर्षानुवर्ष, मला वाटते एक पंखा कमीत कमी 2 वर्ष तरी वापरला जायचा. पण आता तसं नाही आहे. आता एकदा डेकोरेशनच्या वस्तू वापरल्या की पुढच्या वर्षी त्यामधली एखादी म्हणजे जे कोणी वापरणारे असतील तर वापरतात, नाही तर मग कंप्लीट डेकोरेशन वेगळं केलं जातं. म्हणजे ह्या काही अशा पद्धती आल्यात ना, त्या खरंच खूप चुकीच्या आहेत असं मला वाटते. आणि मागच्या वर्षीच्या डेकोरेशनमधल्या काही वस्तू आपण वापराव्या, म्हणजे असं वाटतं की नको त्या वस्तू आपण परत दुसऱ्या नवीन आणायच्या, परत दुसऱ्या नवीन आणायच्या. पण जर वापरण्यासारख्या असतील, अगदी 3-4 वर्ष चालण्यासारख्या वस्तू असतील त्या अगदी चांगल्या सुस्थितीतल्या, तर वापरायला काहीच हरकत नाही असं मला <laughs> वाटते. आणि आत्ता आम्ही काय वापरले ते पण सांगतो आम्ही.
मागच्या वर्षी डेकोरेशन म्हणजे कागदी फुलांचं वगैरे न करता ओरिजिनल जी फुलं असतात तर त्याचं केलेलं. त्यामुळे मागच्या वर्षीचं असं सामान माझ्याकडं काहीच नाही आहे. त्यामुळं ह्या वर्षी मला सगळं सामान नवीन आणावं लागलं आणि आता पुढच्या वर्षी ह्या सामानामधलं सामान आपण वापरू शकतो. लायटिंगच्या माळा वगैरे पण थोड्याशा खराब झालेल्या, त्यामुळे मग ह्या वर्षी एक छोटीशीच लायटिंगची माळ मी आणलेली आहे, तर ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आत्ता तुम्हाला दाखवते कशा पद्धतीनं लायटिंग वगैरे लावल्यानंतर ते दिसतंय ते पण दाखवते तुम्हाला. थोडासा असा डेकोरेशनचा सेटअप तयार केला आहे आम्ही आणि छान असा. हे बघा, मी तुम्हाला आत्ता ज्या पंख्याबद्दल बोललो ना, तर हा पंखा आहे आणि घेतानाच आम्ही मोठा घेतला, कारण इथं आता मोठं असं काही नव्हतं त्यामुळं. आणि इथं आता हे आहे, हे आरतीचं ताट ठेवण्यासाठी मी घेतलेला छोटासा पाट चौरंग असा आहे. इथं काय केलं आहे बघा, यामध्ये तांदूळ घातले, त्यांनी अशी छान लांब अशी बरणी घातली, कारण हा पंखा खूप मोठा आहे त्यामुळे हे असं केलं आहे. आणि मी तात्पुरतं हे इथं ठेवलं आहे, असू दे म्हटलं, सकाळी चेंज होणार आहे. आणि या काही फुलांच्या माळा वगैरे हा हे आज आणलं बघा, या माळा आज आणलेल्या आहेत. आणि बाकीचं हे कापड आणलं आहे असं या पद्धतीनं. थोडंसं हे इथनं निघायला लागले कापड. आणि लायटिंगची माळसुद्धा ह्यामध्येच लावलेली आहे, तर लायटिंग लावून पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा अशा पद्धतीनं दिसतंय हे. थोडंसं इकडच्या बाजूचं कापड थोडंसं निघलं आहे, तिथं थोडं अजून स्टिक करावं लागणार आहे आणि छान असं वाटतंय हे. सगळ्या लाईट्स बंद केल्यानंतर हे छान दिसतंय डेकोरेशन, मस्त असं एकदम मस्त दिसायला लागले. नंतर गणपती बाप्पा बसल्यानंतर तर खूप छान असं वाटेल हे. तर हे अशा पद्धतीनं अगदी छोटे छोटे लाईट्स आहेत हे. कसले लाईट्स आहेत माहीत नाही मला. आणि पानं फुलं वगैरे हे असं आहे. ग्रीन थीममधलं हे लाईटिंग आम्ही आणले. तर हे अशा पद्धतीचा हा सेटअप आम्ही उभा केला आहे. सुजितनं जास्त करून ही सुजितची क्रिएटिव्हिटी, त्यामुळे त्यांना ते केलं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर एक लाईक करा आणि कमेंट जरूर करा, जेणेकरून ना मला व्हिडिओ करायला मस्त अशी स्फूर्ती मिळते. तर बघू शकता हा सेटअप कसा झाला आहे. अजून ह्यामध्ये सत्यजित काय चेंज करणार आहे काय नाही माहीत नाही आहे, पण हा असा सेटअप आम्ही उभा केला आहे.
गणपती बाप्पांचं आगमन व्हायच्या अगोदरचा आदल्या दिवशीचा रात्रीचा हा 10 वाजताचा सेटअप आहे आणि उद्या सकाळी गणपती बाप्पांचं छान असं आगमन होणार आहे. आतुरता आहे बाप्पांच्या आगमनाची. तर मी आणि सुजितनं, जास्त करून सुजितचं हे म्हणजे सगळं कौशल्य आहे, तर त्यांनी हा सेटअप उभा केला आहे आणि अजून थोड्याशा काही गोष्टी ह्यामध्ये ॲड करायच्या राहिलेत. तर सकाळी पूजेचं साहित्य वगैरे इथं सगळं मांडलं जाईल. अजून आसन इथं ठेवायचं आहे, तर ते कसं करायचं आहे ते अजून काही ठरलेलं नाही आहे. आणि हा एवढा सेटअप असा आत्ता उभा केला आहे आम्ही.
नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. गणेश चतुर्दशीचा दिवस आहे आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या अगदी मनापासून शुभेच्छा. आज छान असं गणपतीची आपण मूर्ती आणतो, गणपती बाप्पांना विराजमान करतो, त्यांची प्राण प्रतिष्ठा करतो. तर हे सगळं काय आजच्या दिवशी केलं जातं. आणि काल आम्ही ना रात्री गणपतीसाठी ना डेकोरेशन जे केलेलं, तर ते डेकोरेशन म्हणजे केलेलं रात्री ते पण दाखवते आणि आत्ता त्याची काय स्थिती आहे ते सुद्धा दाखवते. आणि यानंतर आता बऱ्याचशा गोष्टी आज करायच्या आहेत नव्यानं पुन्हा. तर चला बघूया काय काय आहे ते सगळं. आणि आत्ताचा हा मी छोटासा व्हिडिओ सकाळी सकाळी बनवला आहे, कारण म्हणजे सकाळची आता जी काही गणपती आपण आणण्यापासूनची जे काय असतात ना गोष्टी, तर त्या सगळ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी शूट करेन. तत्पूर्वी म्हटलं चला सकाळी आपण व्हिडिओ सुरू करूया आणि रात्री आपण जे जे काही केलं होतं गणपती आगमनासाठी स्वागताची तयारी, तर ते सगळं काही ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते तुम्हाला गणपती डेकोरेशन कसं कसं केलेलं आणि आत्ता सध्या सकाळी स्थिती काय आहे ते. तर हे बघा, इथं पाठीमागं जे आम्ही लाल कापड असं वेल्वेटचं कापड घातलेलं, तर ते असं मी पडलेलं खाली, त्यामुळे हे असं काढून ठेवलं आहे. आता काय करायचं पुन्हा, आता डेकोरेशन चेंज करावं लागतं की काय असं वाटायला लागलं आहे. बघूया आता त्यावेळी काय करायचं. तर हे एवढं ठीक आहे असं मला वाटतंय, पण बघूया आता सत्यजित सुजित काय करतात ते. माझ्या मागच्या साईडला तुम्ही बघताय, हे अशा पद्धतीनं डेकोरेशन आपलं राहिलं आहे. इथं जो पडदा लावलेला हा, तर इथं असं अडकवायला वगैरे भिंतीला काही नाही आहे. आणि आम्ही ते ना डबल टेपनं सगळं चिकटवलेलं, ह्या पट्ट्या तुम्हाला दिसत असतील तर डबल टेपनं चिकटवलेलं, पण ते सगळं म्हणजे हलका आहे तसा कपडा, पण तरीसुद्धा ते असं खाली गळून पडलं. मग आता नको म्हटलं चिकटवायला, बघूया आता काय करायचं काय नाही. तर ते मला तर आता मोदक हे ते स्वयंपाकाची तयारी, बाकीच्या सगळ्या गोष्टी, तर हे सगळं करायचं आहे. मुलं करतील इथं जे काय त्यांना करायचं आहे ते, किंवा काय आता त्यासाठी दुसरा ऑप्शन असेल तर ते चेंज होणार किंवा एक आहे असंच तरी राहणार. तर बघूया, स्टे ट्यून.
आणि इथं काय बदल होतोय वगैरे हे सगळं आता ह्या व्हिडिओमध्ये काही शूट नाही करता येणार, कारण अजून खूप वेळ आहे आणि आत्ता 7 पण वाजलेले नाही आहेत आत्ता. तर मी हे सकाळी सकाळी तुम्हाला दाखवले आणि जो काही इथं चेंज झालेला असेल, कोणतं डेकोरेशन काय, हे सगळं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा. आणि आपली गणपती बाप्पांच्या स्थापनेपासूनचे अगदी विसर्जनापर्यंत सगळे व्हिडिओ येणार आहेत, तर स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि रोजच्या रोज व्हिडिओ पाहत राहा. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.